साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि आधीचे पाठही ऐकून घेतल्याची खात्री करा. सुरुवात करते तुझ्यासवे सारे हवे भाग अठ्ठावीस. आज सॅटरडे होता आणि घड्याळात दुपारचे चार वाजत होते. नवीन मिशनवर उद्याच श्रीरामला रुजू व्हायचं होतं. यावेळी मिशन काश्मीरमध्ये असणार होती. त्याची त्यासाठीच पॅकिंगची तयारी चालू होती. एवढ्यात त्याला श्रुतीचा फोन आला. हॅलो श्री, ऐक ना, मला जरा खरेदी करायची आहे, आज माझ्यासोबत शॉपिंगला येशील का? मी? श्रुती, अगं मी चाललोय उद्या एका महत्त्वाच्या कामासाठी, त्यासाठीच पॅकिंग करतो आहे. तू दुसऱ्या कोणाला तरी सोबत घेऊन जा ना. उद्या ना, तू जा ना मग उद्या, पण आज माझ्यासोबत चल ना प्लीज. तिचं गळ घालणं श्रीरामला चांगलंच माहिती होतं, ती ऐकणार नाही. अगं असं काय करतेस, तू दक्षसोबत जा ना. नाही ना, तोच तर म्हणाला श्रीरामला घेऊन जा म्हणून, कारण तो आज ऑफिसमध्ये बिझी आहे. प्लीज ना श्री. आणि अरे मिताली वहिनीलाही काही खरेदी करायची आहे तर तिलाही घेऊन यायचं आहे. काय चाललंय तुझं श्रुती? यार मला बोर होतं ते तुमचं शॉपिंग. ए श्री दादा प्लीज. हम्म दादा उगाच मस्का मारू नकोस हा. मग चल ना रे, मी पोहोचते सेंट्रल मॉलमध्ये आणि तूही येतो आहेस वहिनीला घेऊन. ओके बाय म्हणत तिनं त्याला आदेश देतच फोन ठेवून दिला. अरे यार, हिचं शॉपिंग म्हणजे ही जाम बोर करणार आणि विहानला सांभाळावं लागेल म्हणून हिला मी हवा असणार. I know. वैतागून त्याने शर्ट घातला आणि तयार होऊन खाली आला. पाहतो तर मिताली आणि विहान आधीच रेडी होते. अ मी तयार आहे भाऊजी, निघायचं? खाली जाताच मिताली म्हणाली. हो, तो गोड स्माईल करत म्हणत होता आणि तीन वर्षाचा विहान त्याच्याकडे हसत झेपावू पाहत होता. अरे काकाला आता कार चालवायची आहे बाबू, मग जा हा काकाकडे, मिताली म्हणत होती आणि तो तसाच कीज घेऊन कारकडे आला. इकडे मुग्धाचा पाय आता बरा झालेला आणि ती यश सोबत शॉपिंगला आलेली. मॉलमध्ये येताच आधी फूड कोर्टमध्ये जाऊन दोघांनी भरपेट खाऊन घेतलेलं आणि आता खरेदीसाठी यशसोबत ती एका शॉपमध्ये आली होती. एक क्षणाला यश त्याचं सिलेक्ट केलेले कपडे घेऊन चेंजिंग रूममध्ये गेला होता आणि मुग्धा अशीच टाइमपास म्हणून तिथं टॉप्स पाहत होती. एवढ्यात एक लहान मूल खूप हसत कोणीतरी पाठीमागे लागल्यावर जास्त चेकळून चेवाने धावतं असं धावत येताना तिला दिसलं आणि त्याच्या पाठोपाठ श्रीराम.
त्याला अचानक तिथं पाहून तिच्या हृदयाचा ठोका चुकला होता. त्याने शितापीने त्या मुलाला येऊन पकडलं आणि ती मात्र त्याला दिसू नये अशी भरकन बाजूला जाऊन लपली. Vihaan, Vihaan don't go over there, असं पळू नये बेटा. Vihaan, you are good boy, असं एकटं एकटं पळायचं नाही हा, चला तिकडं मम्मी बोलावते. न रागवता किती क्यूटली तो त्याला सांगत होता. पण मग तो त्याचा मुलगा आहे. ती क्षणभर स्वतःला लपवत त्यालाच पाहत होती. एवढ्यात तिथं आणखी एक जण धावतच आली. ए श्री, हा बघ ना कसा वाटतोय टॉप, घेऊ हा? अगं मला का विचारते आहेस तू, तुला घालायचंय तर घे, तो म्हणाला. का सांगितलं तर बिघडेल का? खूप वाईट आहेस हा तू. ती त्याच्या छातीवर मारून निघून गेली. ती जाता जाता त्याला आवाज देतच, श्री आणि इकडे येणार आहे, तिकडे काय करतो आहेस? आवाज येताच तोही जायला निघाला. हातातल्या मुलाला काही म्हणत होता ते ती ऐकणार एवढ्यात इकडे मागून यशने येऊन नेमकंच तिला ओढलं. अशी लपली आहेस की काय, कोण आहे का म्हणत त्याने डोकावून पाहिलं, पण त्याला मात्र काही कळलंच नाही. हे बघ माझं बिलिंग झालंय, निघायचं का आता? यश म्हणाला. हम्म, तिनं मान हलवली. तुला काही घेतलं नाहीस? बघ ना तुला काही हवं असेल तर. नको, इथे नको, दुसरीकडे जाऊ म्हणत ती सरळ बाहेर निघून आली. दुसरीकडे? इथे का नको मग? म्हणत यश संभ्रमात विचारत तिच्या मागोमाग आला. ती मात्र श्रीरामाने सोबत पाहिलेल्या त्या मुलीला पाहून विचारात हरवलेली. ती त्याची बायको होती का? मग प्राची कोण होती? तिची त्याने बायको म्हणून का ओळख करून दिली? आणि आत्ता जो होता तो त्याचा मुलगा होता का? ओ, याचा अर्थ त्याने कधीच मूव्ह ऑन केलंय मुग्धा, आणि तो खुशी आहे त्याच्या लाईफमध्ये. कदाचित आमची तेवढीच सोबत असेल. त्याने काढलेलं ते पेंटिंग तिला आत्ताही तेच आठवलं. त्यानं किती प्रेमानं काढलं असेल याची मी कल्पनाच करू शकते. सगळंच आठवून आता मात्र पुन्हा तिला आतमध्ये खोल सल उठू लागली. आता समोर जे काही पाहिलेलं त्यावर बिलीव्ह करणं तिला कठीण जात होतं, पण करावं तर लागणार होतं हे तिला कळत होतं. तिचे डोळे या क्षणाला भरले होते जे तिला यशला दाखवायचे नव्हते. खूप हुशारीने तिने ते पुसले आणि मनातलं दुःख मनात लपवत ती कारमध्ये येऊन बसली. तो मिळणार नव्हता माहीत होतंच मला, तरीही आता एवढं वाईट वाटायचं काय कारण आहे?
म्हणजे अजूनही काही वाटतंय तुला मुग्धा? कदाचित पहिलं प्रेम असं विसरता येणं शक्य नसतं. हेच खरं आहे. ती ओढ अजूनही तितकीच का आहे? म्हणजे तुझ्यावर असलेलं प्रेम तर कधीच बदलणार नाही असं वाटतंय आता मला. ते असंच कायम तुझ्यावर राहील. मनाचा एक कोपरा तुझ्यासाठी राखीव. तू भेटो अथवा ना भेटो, आता तर तुझा राग जरी आला तरी तो व्यक्त करावा वाटतच नाहीये. राहता राहिला प्रश्न लग्नाचा, तर मला लग्न करण्यात आता इंटरेस्टच नाहीये. आणि राहिला प्रश्न आपल्या भेटण्याचा, तर आयुष्यात सर्वांनाच आपलं प्रेम नाही भेटत ना, म्हणून ते कधी अपूर्ण नसतं. उलट कदाचित ते पूर्णत्वाकडे नेणारं असेल. पण तरीही या जन्मात मात्र तुला एकदाच मनापासून भेटावं वाटतंय श्रीराम. मनातले सगळे हेवे दावे विसरून मला एकदाच तुला विचारायचं आहे की असं का वागत होतास, का दूर केलंस मला स्वतःपासून? एकदाच एकदाच तुझ्या तोंडून ऐकायचंय की तुझं किती प्रेम आहे माझ्यावर. मी वाट पाहते त्या वेळेची, मी वाट पाहते. यशने कार स्टार्ट करून बराच वेळ झालेला, पण मुग्धा एवढा वेळ शांत बसली आहे आणि एकही शब्द न बोलता हे काही त्याला समजत नव्हतं. ओय मुग्धा मॅडम, कुठे हरवलाय? यश मध्येच म्हणाला. हं? ती भानावर येत एवढंच बोलली. हं काय? अगं एवढा कसला गहन विचार करत आहेस मुग्धा? एक विचारू, रागावणार नसशील तर? तुला तुझ्या त्याची आठवण आली का ग? एवढी शांत झाली आहेस. ए मुग्धा, बरं ऐक ना, त्याचं नाव श्रीराम आहे ना? यश विचारत होता, पण आता तिचे आपसुकच डोळे भरून आले. हां, तुला कसं माहीत? तिनं डोळे पुसत एकदम विचारलं.
तुझं ते पेंटिंग पाहिलं आणि डोक्यात एक ट्यूब पेटू लागली.
तू म्हणालीस ते समरदादाने दिलंय, तेव्हा मला विचार केल्यावर सहज आठवलं. एक दिवस तू कॉलेजमधून मला चुकवून निघून गेली होतीस बघ घरी, आणि मी तुझ्या मागे तुझं बुक द्यायला आलो होतो. त्या दिवशी तुमच्याकडे आलेला तो मुलगा, त्याची ओळख समरदादाने श्रीराम अशीच करून दिलेली. तोच ना? तोच होता ना श्रीराम? सांग ना. तो विचारत होता आणि तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. हो, तोच होता. ती थरथरली. ए मुग्धा, काय झालं? अरे तू रडते का आहेस अशी? म्हणत यशने एकदम कार बाजूला घेतली. यश, मला आत्ता दिसला तो मॉलमध्ये, म्हणत तिने चेहरा दोन्ही हातात लपवला आणि एकदम लहान मुलीसारखी असहाय्यपणे रडू लागली.
हे यार सॉरी, मला खरंच माहीत नव्हतं. तू त्याला आत्ता पाहिलंस? तो खरंच तिथं होता? तिनं होकारार्थी मान हलवली. अरे यार मला बोलायचं ना मुग्धा, रडू नकोस ना यार. तो तिच्या डोक्यावर थोपटत होता, पण तिला नॉर्मल व्हायला वेळ लागत होता. यशने काही वेळ तिला मोकळं होऊ दिलं. काही वेळाने ती शांत झाली. चल घरी जाऊ आता, तीच नॉर्मल होऊन म्हणाली. काय झालंय मुग्धा, मला सांग ना. मला आवडेल शेअर केलं तर, कारण मी जाणतो एकतर्फी प्रेमात किती त्रास होतो. यश नको, मला त्रास होतोय आता. या विषयावर नको ना बोलायला प्लीज. काही उपयोग असेल बोलून तर अर्थ आहे ना यार. ठरवलं तर अर्थही येईल. काय झालंय मला कळू तर दे. तू सध्या घरी घे प्लीज. ओके, तू ना तुझाच खरं कर. मला ना कधी कधी खूप राग येतो बघ तुझा. चिडावं वाटतं पण चिडताही येत नाही. चिडतच यशने कार सुरू केली आणि ते घरी निघाले. दिवसांमागून दिवस जात होते. त्या सहा महिन्यात तिच्या सिनियर्सच्या अंडर मुग्धा बरंच काही शिकली. मुलींना विकणाऱ्या, त्यांना त्रास देणाऱ्या रोड मजनूंना वठणीवर आणण्यासाठी तिनं बऱ्याच गोष्टी सुरू केल्या होत्या. अशा प्रकारच्या ॲपसाठी मंजुरी दिलेली जेणेकरून मुलींना हवं तिथं तात्काळ मदत मिळेल. सोबतच तिच्या खऱ्या आईबाबांना शोधण्याचं कामही चालू होतंच. जो माणूस तिचा बाप म्हणवायचा त्याचं नाव तिच्या चांगलंच लक्षात होतं. ती त्याला गेल्या सहा महिन्यांपासून शोधत होती, पण त्याचा पत्ता लागत नव्हता. बाकीही स्तरावर गुन्हेगारीमुक्त शहर करण्याचा तिचा प्रयत्न चालूच होता. ती फार कमी काळात पुण्यातील एक नामांकित I P S म्हणून ओळखली जाऊ लागली होती. श्रीराम मात्र काश्मीरमध्ये त्याच्या मिशनवर गेलेला, त्यामुळे त्याचा फोन बंद होता. एरवी प्रत्येक वेळी मुग्धाचं स्टेटस हे श्रीरामकडून सीन केलेलं तिला दिसायचं, पण यावेळी गेले सहा महिन्यात एकही स्टेटस त्याच्याकडून सीन दिसत नव्हतं. तिचा बर्थडे होऊन गेला पण त्याचं विशही नव्हतं. तो कुठं आहे, कसा आहे आणि मी पुण्यात आहे कळाले तरीही तो एकदाही मला भेटायला का आला नसेल, या गोष्टी तिला सतावत राहायच्या. एकदा तर तिच्याकडे सेव्ह असलेल्या श्रीरामच्या नंबरवर न राहून तिनं कॉलही करून पाहिलेला, पण तो नंबर बंद येत होता. त्यानंतर मात्र तिला त्याच्यापासून अतिशय दूर गेल्याची फिलिंग येऊ लागलेली. तिनं यावेळी समर सुट्टीला आल्यावर त्याला त्या पेंटिंगबद्दलही विचारायचं ठरवलेलं. समर आल्यावर मात्र तिनं आवर्जून विषय काढला. त्या दिवशी मुग्धा तिच्या ऑफिसमधून येताच तिचीच वाट पाहणाऱ्या समरने तिला येताच प्रश्न केला, काय मग I P S Mugdha madam, काय म्हणताय तुझं काम? काम तो बोलता है समर दादा, मी स्वतःचं कौतुक काय सांगू, पण समर दादा एक विचारायचंय. हम्म, बोल ना. दादा, ते माझ्या रूममध्ये लावलेलं पेंटिंग कोणाकडून काढून घेतलं रे तू? म्हणजे नक्की तू कुठून घेतलं होतंस? आता इतक्या दिवसांनी तू अचानक हे का विचारतेस मुग्धा? खूप दिवसांपासून विचारायचं होतं तुला दादा, बस आज विचारते, कारण त्या चित्रात खाली श्री असं लिहिलंय. हो, ते मी नव्हतं आणलेलं, श्रीरामने स्वतः काढलं असावं, त्यानेच पाठवलेलं तुला द्यायला तुझ्या बर्थडेसाठी. काय? ओ, मग तू बोलला का नाहीस मला? त्यावेळी तुला सांगू नको बोलला होता तो. पण का? का काय? त्याचा तू किती रागराग करायचीस अन का त्याचं कारणही मला माहिती नव्हतं. काय सीन आहे तुमच्यात हे कळायला तर हवं होतं. पण सोड ना, सोड ना आता तो विषय. का दादा? पण मला बोलायचं आहे. बरं माझं सोड, पण तू त्याचा मित्र होतास, मग तू काय एवढा त्याचा रागराग करतो आहेस? तुझ्याचमुळे. माझ्यामुळे? मी समजले नाही. त्या दिवशी तुझी आणि यशची मस्ती चाललेली, मला आवडलं नाही, मी चिडलो तुझ्यावर. त्याचमध्ये मला कळलं श्रीरामकडून, म्हणजे मीच खोदून विचारलं तेव्हा काय भानगड आहे ते सगळंच सांगितलं त्याने. हो, त्याचं खूप प्रेम आहे तुझ्यावर हे समजलं आणि एरवीही जाणवत होतच मला ते. कशावरून? तो तुझे सगळे अपडेट अधूनमधून मागून घ्यायचा, कधी फोटोच्या स्वरूपात तर कधी व्हिडिओच्या. त्याला तुला खुश तर पाहायचं होतं, पण तुला ते जाणवून द्यायचं नव्हतं कदाचित. काय? हो, पण तेच सगळं पुण्याला जाण्याआधी त्याला तुला क्लिअर कर म्हणत होतो मी, तर तो तयार झाला नाही. मान्य आहे तो लगेच तुझ्याशी लग्न करू शकत नव्हता, पण यार पण यार थांब म्हणालो होतो मी त्याला त्या दिवशी, पण तो थांबलाही नाही. मग राग आला मला त्याचा. माझ्या बहिणीचा नाही, निदान या मित्राचा तरी विचार करून थांबायला हवं होतं की नको त्याने, पण तो ऐकलाच नाही. यार, ही असते मैत्री. ओ, असं झालंय. हो, मग आता तो कॉन्टॅक्टमध्ये का नाहीये? नाहीये, आम्ही नाही बोलत आहोत तेव्हापासून. आता कुठे असेल तो? म्हणजे मी I P S झाल्यावर त्याने मला कॉल केलेला अभिनंदन करायला, पण त्यानंतर मला काहीच माहीत नाहीये. तो असेल एखाद्या मिशनवर. मिशनवर म्हणजे? म्हणजे तो गुप्तपणे भारतासाठी माहिती पुरवण्याचं काम करतो. त्याचं ॲक्च्युली इंडियन आर्मीमध्ये जायचं स्वप्न होतं, पण तो त्यात सिलेक्ट नव्हता झाला काही कारणाने, म्हणून तो अशा मिशन्समध्ये गुप्तपणे काम करतो. ओ, म्हणून त्यांनी मला सांगितलं नव्हतं तर की तो नक्की काय काम करतो.
हम्म, असेल, कारण यात खूप रिस्क असते, जीवालाही धोका असतो. तो आहे तर एक शेफच आणि कामही तेच करत असतो. इतरांनाही अगदी नॉर्मल आपल्यासारखाच तो वाटत असतो, पण त्याचं काम म्हणजे तिथली गुप्तपणे हवी असलेली माहिती आपल्या इथल्या लोकांपर्यंत पोहोचवणं. आणि हे काम किती रिस्की असेल विचार कर. हम्म. तिच्या मनाला क्षणभर त्या फ्रीजर कंपार्टमेंटमधून त्याचं तिला वाचवणं आठवूनच सगळी कल्पना आली. दादा, तुझा अजिबात कॉन्टॅक्ट नाही त्याच्यासोबत? ॲक्च्युली नाही. मी त्या दिवशी त्याच्यासाठी तुझ्यावर चिडलो, तुझी चूक नसताना, आणि तरीही त्यानं माझं ऐकलं नाही की एक रात्र थांब. मग मला ते अजिबात नव्हतं आवडलं, खूप राग आलेला. नंतर काही दिवसांनी हॉटेल सुरू केलेलं त्याने पुण्यात इन्व्हाइट केलेलं आपल्या सगळ्यांनाच, पण मीच बोललो नाही. तेव्हापासून तोही बोलत नाही माझ्यासोबत. ओ सो सॅड. तू विसर त्याला मुग्धा, प्लीज. असा का बोलतोयस दादा? माझं ऐक, तो चांगला मुलगा नाहीये म्हणून म्हणत नाहीये मी, पण तो जरा जास्त चांगला आहे म्हणून म्हणतो. याचा तुलाच त्रास होईल. त्याचं लाईफ रिस्की आहे. शेवटच्या क्षणापर्यंत माघारी येईल का नाही हे नाही सांगू शकत तो. आणि त्याच्यासाठी कोणतीही व्यक्ती अगदी त्याची प्रिय जरी असेल आणि अगदी त्याच्या कुटुंबातलीही असेल तरीही त्याहीपेक्षा त्याला त्याचा देश महत्त्वाचा आहे. असाच आहे तो डेडिकेटेड पर्सन. आणि अशा लोकांनी प्रेमात पडायचं नसतं. आणि त्यानेही हीच चूक केली आहे. निदान तू तरी ती चूक सुधार, म्हणत समर डायरेक्ट उठून निघून गेला. दादा, तिने आवाज दिला पण तो निघूनही गेला होता. हे तू सांगतो आहेस दादा, तर मी त्याला विसरू? श्रीराम आधीपासून माझ्यासाठी गूढ होता. तो गूढ होता तरीही अजीबशी ओढ वाटायची मला त्याच्याबद्दल. पण आता कुठे तो मला हळूहळू उलगडतोय, हळूहळू कळतोय, तर मी त्याला विसरू? कसं शक्य आहे हे? आजचा पार्ट इथंच संपलाय. तर मला डायरेक्ट मुग्धाला असं विसर म्हणून सांगितलंय, पण खरंच तिच्यासाठी हे एवढं सोपं आहे? खरं तर दोघांची मनं एकमेकांकडे येण्यासाठी खूप आतुर आहेत. बघूया ही त्यांची आतुरता कधी संपते. त्यासाठी ऐकत रहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.